बांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update आणि लाख मोलाचा व्हिडिओ, सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीत आता दाखल होणार या वर्षी मान्सून. म्हणजे येत्या 72 तासांमध्ये आपल्या महाराष्ट्रात आता मान्सूनचे होणार आहे आगमन. सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या महाराष्ट्रात आता दाखल होणार या वर्षी मान्सून. मग येत्या 72 तासात जो मान्सून आपल्याकडे दाखल होणार की जो मान्सून अपेक्षेपेक्षा जवळपास 8 ते 10 दिवस अगोदरच दाखल होतोय, हा मान्सून शक्तिशाली आहे अथवा नाही? आणि लाख मोलाचा सवाल, जर मान्सून येत्या 72 तासांमध्ये आपल्या राज्यात दाखल होणार असेल तर मग यंदाच्या वर्षी आपल्या पेरण्या कधीपर्यंत आटोपू शकतात आणि याचा भविष्यात उत्पादनावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला इथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या राज्यात आता दाखल होणार यंदाच्या वर्षी मान्सून. आणि लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी जो मान्सून दाखल होत आहे तो तब्बल 8 ते 10 दिवस अगोदरच या ठिकाणी दाखल होत आहे. मग 8 ते 10 दिवसांपूर्वी दाखल होणारा मान्सून हा शक्तिशाली आहे अथवा कमजोर, याचा भविष्यातील पावसावरती कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार परिणाम आणि या सर्वांच्या असणाऱ्या संपूर्ण स्थितीमध्ये हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे की याच्यामुळे आपल्या पेरण्या ह्या अधिकृतरित्या या ठिकाणी कधीपर्यंत होऊ शकतात.
लक्षात घ्या मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर गोव्याच्या उंबरठ्यावरती मान्सून पोहोचलाय. यंदाच्या वर्षी मान्सून हा शक्तिशाली आहे. मान्सून हा यंदाच्या वर्षी आपल्याला 28-29च्या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पोहोचताना दिसेल. पण अशा परिस्थितीमध्ये संभ्रम उद्भवतो की या ठिकाणी मान्सून हा फार लवकर येतोय, मग लवकर येणारा मान्सून शक्तिशाली आहे अथवा नाही. मागच्या 2 दशकांचा जर आपण अनुभव घेतला तर मान्सून जेवढा लवकर दाखल होतो तेवढाच तो शक्तिशाली असतो. याचा अर्थ यंदाच्या वर्षी दाखल होणारा मान्सून हा 100% शक्तिशाली आहेच. आणि याच्यामुळं पेरण्या कधीपर्यंत होतील हा जर आपला मुख्य प्रश्न असेल तर तुम्हाला सांगतो, सर्व काही ऑल is वेल झालं तर 15 जून पर्यंत बहुतांश पेरण्या या कंप्लीट होतील. उरल्या सुरल्या पेरण्या 25 जून पर्यंत कंप्लीट होतील. परंतु यंदाच्या वर्षी जो मान्सून कोसळणार आहे तो सर्व दूर संततधार असल्यामुळे आपल्याला दुबार पेरणीचं संकट सुद्धा कुठेही दिसणार नाही. तर ही होती सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीत या ठिकाणी मान्सून दाखल होणार. तर ही असणारी महत्त्वाची Update जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. आणि व्हिडिओला लाईक करायचं राहिले तेवढं करून घ्या, ज्यामुळे आम्हाला मिळते प्रोत्साहन. अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.